आपण सर्वजण ज्यांनी सर्वाधिक काळ राज्याचे उपमुख्यमंत्रीपद आणि सगळ्यात जास्त प्रभावी अर्थमंत्रीपद भूषवलं, त्या आदरणीय दादांना आदराची श्रद्धांजली वाहण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहात. काल सकाळी नऊ वाजता मला डॉक्टर ताराचंद कराळ यांचा फोन आला. मी मुंबईला होतो. डॉक्टर म्हणाले, दादा दादांचा अजितदादांचा ॲक्सिडेंट झाला असं कळालं आहे. मला वाटलं ॲक्सिडेंट झाला म्हणजे बाय रोड येणार असतील, छोटा मोठा ॲक्सिडेंट झाला असावा. मी माझ्या मुलाला अपूर्वाला सांगितलं, बघ जरा चौकशी कर. टी व्ही लावला आणि त्यावेळेला सांगितलं की विमान कोसळलं. एका बाजूला विमान जळत होतं आणि बहुतेक सगळ्या चॅनेल्स पाचही अपघातग्रस्तांना हॉस्पिटलला नेलं अशी खोटी बातम्या देत होते. मला कुठंतरी चुकीचं वाटलं की एका बाजूला विमान कोसळलं आहे आणि ते विमान जळतं आहे, त्याचे तुकडे झाले आणि दुसऱ्या बाजूला टी व्हीची निवेदिका सांगते बातमीमध्ये की पाचही अपघातग्रस्तांना हॉस्पिटलला नेलं. पण काही वेळातच इंग्रजी चॅनलला मी चेंज केलं, त्यातूनही अतिशय धक्कादायक आणि दुःखद बातमी कळाली. क्षणभर आपण काय ऐकतोय याचं भान राहिलं नव्हतं. अजितदादा एक शक्तिशाली माणूस, एक शब्दाचा माणूस, पंक्च्युअल माणूस अपघातामध्ये जातोय हे न पटण्यासारखी गोष्ट होती. तातडीनं माझ्या लक्षात आलं, साधारण एकोणीसशे नव्याण्णवच्या दरम्यानची गोष्ट. मी कारखान्याचा चेअरमन होतो. आमदार दिलीपराव, मी आणि अजितदादा आम्ही गावावरून मुंबईला जात होतो माझ्या मर्सिडीज गाडीमध्ये. आम्ही तिघे गप्पा मारत जाताना माझ्या ड्रायव्हरनं काहीतरी ओव्हरटेक केला.
दादांनी त्याला इतकं सुनावलं की गाडी कशी चालवायला पाहिजे, कसे करायला पाहिजे, तसं करायला पाहिजे, त्याला खूप मोठा उपदेश दिला. म्हणजे प्रवासामध्ये गाडी कशी चालवावी याची दक्षता घेणारे दादा एका प्रवासाच्याच अपघातामध्ये गेले. हे किती मोठं महाराष्ट्राचं दुर्दैव.
यायला उशीर होईल.
आपण बरेच जण म्हणतो की ही बातमी चटका लावणार आहे, चटका लावणारी नाही तर हृदय पेलावून टाकणारी ही बातमी होती. दादांचा माझा तसा दिलीपरावांच्यामुळं खूप जुना परिचय. मला आठवत आहे, पवारसाहेब मुख्यमंत्री होते, दिलीपराव पहिल्यांदा निवडून आले होते आमदार म्हणून. नव्वदच्या दरम्यानची गोष्ट असावी, वर्षा बंगल्यावर आम्ही गेलो होतो, पवारसाहेब मुख्यमंत्री होते. त्यावेळेला पहिल्यांदा मी अजित पवारांना तिथं बघितलं. त्यावेळेला एक पठाणी ड्रेस घालायची फॅशन असायची. आम्ही दिलीपरावांना आम्ही दोघं वर्षा बंगल्याच्या बाजूला कुठेतरी चर्चा करत असताना दादा तिथं आले आणि सांगितलं, दिलीपराव मला पास पाहिजे, मला मंत्रालयात जायचं. मला आश्चर्य वाटलं, कारण त्यावेळेला आमदारांचेच पास लागायचे. पण त्यानंतर आज त्या गोष्टीची आठवण झाल्यानंतर हसायला येतं की संपूर्ण महाराष्ट्राचा कारभार, महाराष्ट्राचं अर्थकारण सांभाळणारे व्यक्ती पूर्वीच्या काळामध्ये आता किती मोठा बदल झालेला आहे. मी अनेक राजकारणी पाहिले केंद्रामध्ये, राज्यामध्ये, अगदी अटल बिहारी वाजपेयीपासून सगळ्यांच्या बरोबर काम केलं, सगळ्यांच्या बरोबर राहिलो. पण असा राजकारणी कधीही फोटोग्राफीसाठी किंवा शोसाठी किंवा कुठेतरी पोज देण्यासाठी फोटो काढला आणि ते व्हायरल केला असं कधी कोणाला बघायला मिळणार नाही. मी आहे तसा आहे, तुम्हाला आवडला तर आवडला, नाही तर नाही. आजकाल सगळे लोक निवडणूक आली की शेताच्या बांधावर जातात, फोटो काढतात आणि व्हायरल करतात. ती पद्धत अजितदादांची नव्हती. स्पष्ट कुठलाही प्रश्न असो, कोणी माणूस त्यांच्याकडे कामासाठी जावं, कुठलंही काम सांगावं, हो किंवा नाही त्या जागेवर तिथंच, पुन्हा दुसऱ्यांदा त्याच्यावर चर्चा नाही किंवा पुनर्विचार नाही. एकदा त्यांनी तो शब्द दिला, तो शब्द दिला. मध्यंतरीच्या काळामध्ये वेगळ्या पक्षामध्ये असल्यामुळं, वेगळ्या राजकारणामध्ये असल्यामुळं माझा आणि त्यांचा फारसा संबंध यायचा नाही. अगदी डी पी डी सीमध्ये मी खासदार असताना गाठी भेटी व्हायच्या एवढ्याच. निवडणुकीच्या राजकारणामध्ये मी त्यांच्यावर बोलायचं, ते माझ्यावर बोलायचे, विमानतळाच्या राजकारणावर आरोप प्रत्यारोप व्हायचे. पण खरा परिचय आणि जवळीक दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या दरम्यान झाली आणि त्यावेळेला कळलं की किती हळव्या मनाचे राजकारणी असावा ते अजितदादांसारखं. काल ही घटना घडल्यानंतर दिलीपरावांशी माझा फोन झाला. म्हटलं आज खूप गर्दी असणार आहे, सगळे रस्ते जवळजवळ बंद होते, म्हणून आज सकाळी आम्ही सहा वाजता पुण्याहून निघालो. बाळासाहेब, मी, पूर्वा आणि दिलीपराव आठ वाजता पोचलो. त्यावेळेला त्यांच्या घरातल्या सगळ्या व्यक्तींशी आमची गाठ पडली. इतकं हृदय पेलावून जाणारं, इतकं वाईट वाटलं सगळं परिस्थिती पाहिल्यानंतर. जो तो माणूस बारामती शहरामधले असेल किंवा त्या परिसरामध्ये, रस्त्यामध्ये, पाटसपासून सगळीकडं प्रत्येक माणूस, प्रत्येक व्यक्ती धाई मोकलून रडत होती की आमचा दादा गेला. नुसत्या घोषणा, दादा परत या, परत या. आम्ही खरं म्हणजे निशब्द झालो. दादांसारखा राजकारणी पुन्हा होणार नाही. अनेक लोक विकास करतील, पण खऱ्या अर्थानं महाराष्ट्राचा विकास गेला. दादांच्या बरोबरच महाराष्ट्राचा विकास गेला. त्यांनी मनात ठरवलं तर ते करूनच दाखवायचे. मग त्याला किती फंड असो, किती अडचणी असो, पाच मिनिटात शब्दात दहा मिनिटात जी आर काढायला सांगायचे. मला आठवतं लोकसभेची निवडणूक झाली, आपल्याकडे बिबट्याचा खूप मोठा प्रकार होता. मी आणि अतुल बेनके आम्ही दोघांनी बैठक बोलवली. दादांना सांगितलं जुन्नरच्या संदर्भामध्ये खूप मोठा हे होता. जागच्या जागी त्यांनी कलेक्टरला फोन केला, फायनान्स डिपार्टमेंटमध्ये फोन केला आणि त्यावेळेला आचारसंहिता चालू असताना सुद्धा दहा पंधरा कोटीची तरतूद केली. ती दोन हजार चोवीसच्या फेब्रुवारी एप्रिल मे महिन्यामध्ये. असे शब्दाचे पक्का माणूस गेल्यानंतर दादांकडे एक अतिशय चौकस बुद्धी होती. प्रत्येक गोष्टीकडे पाहण्याचं मला आठवत आहे, नारायणगाव पोलीस स्टेशनच्या नवीन इमारतीचं उद्घाटन होतं. मी दादांबरोबर होतो, दिलीपराव होता, मी सगळे होतो. ते बिल्डिंग पाहताना त्यांनी ठेकेदाराला बोलवलं, पी आयला बोलवलं, हे चुकीच्या पद्धतीचं बांधकाम आहे. चुका काढल्या. ठेकेदार अगोदर माने ना, हे लय शहाणा झालास तू. अशी चुका त्यांना समजून सांगितल्या आणि त्यांनी सांगितलं, दादा चुकलो, मी दुरुस्त करून देतो. कुठे गेल्यानंतर अतिशय चौकस बुद्धी, काही काम मी खरं म्हणजे लांडेवाडीला तर दोन वेळा आले. लांडेवाडीचं ऑडो ऑडिटोरियम बघताना कोण आर्किटेक्ट आहे काय म्हटलं, दादा आर्किटेक्ट पाहिलं तर मीच आहे. सगळ्या बारीक बारीक गोष्टी पाहिल्या. सगळा परिसर जरी घाई होती, आपला लोणीचा कार्यक्रम होता, सभा म्हणजे असा माणूस, असा नेता महाराष्ट्रामध्ये पुन्हा जन्माला येणार नाही. मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं, आंबेगाव तालुक्यातील जनतेच्या वतीनं महाराष्ट्राच्या हिऱ्याला आपण मुकलो, महाराष्ट्राच्या ह्या कर्तृत्ववान राजकारण्याला आपण हरपलो. मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं त्यांच्या मृतात्म्यास चिरशांती मिळो अशीच या ठिकाणी परमेश्वरचरणी प्रार्थना करून थांबतो. धन्यवाद.